नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता SHEGAON LIVE. आपण आज बघूया सोन्याबद्दल. सोन्याचा दर दिवसेंदिवस फारच वाढत चालला आहे, तर आपण बघू बघूया. गेल्या काही दिवसापासून सोन्याच्या किमती सातत्याने वाढताना दिसत आहेत आणि आता अमेरिकेतील एका मोठ्या फर्मने केलेला दावा ऐकून तुम्हाला धक्का बसेल. तर चला जाणून घेऊया नेमकं काय आहे सोन्याचं भविष्य. गेल्या काही दिवसापासून आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचा दर झपाट्याने वाढला आहे. सध्या सोन्याचा दर तीन हजार सहाशे डॉलर प्रति अंश इतका झाला आहे. भारतात तर सोनं ऐतिहासिक उंचा उच्चांक गाठलं आहे. चोवीस कॅरेट सोनं एक लाख बारा हजार सातशे चाळीस रुपये इतकं प्रति दहा ग्रॅम, बावीस कॅरेट सोनं याचाही दर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. दरम्यान अमेरिकेत प्रसिद्ध वित्तीय फर्म जेफरीजने सोन्याच्या किमतीबद्दल धक्कादायक अंदाज वर्तविला. त्यांच्या मते येत्या काही वर्षात सोन्याचा दर दुप्पट होऊ शकतो. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारात सोनं थेट सहा हजार सहाशे डॉलर प्रति अंशपर्यंत पोहोचू शकतं. हा अंदाज नेमका कशावर आधारित आहे? तर एकोणीसशे ऐंशीमध्ये अमेरिकेतील दरडोई उत्पन्न आणि सोन्याचा दर यामधलं जे प्रमाण होतं त्याचं विश्लेषण करून हा अहवाल तयार केला गेला आहे. सध्या अमेरिकेतील दरडोई उत्पन्न सहासष्ट हजार शंभर डॉलर तर सोन्याचा दर तीन हजार सहाशे सत्तर डॉलर प्रति अंश आहे. या प्रमाणानुसार सोनं अजून महाग होणं अपेक्षित आहे. जर जेफरींचा अंदाज खरा ठरला तर भारतीय बाजारावर त्याचा थेट परिणाम दिसेल. आधीच सोन्याचे दर विक्रमी पातळीवर पोहोचले आहेत आणि जर आंतरराष्ट्रीय बाजारात सोनं दुप्पट झालं तर भारतीयांसाठी सोनं घेणं अधिक कठीण होईल. लग्न सराई, सण उत्सव आणि गुंतवणुकीसाठी सोनं हे नेहमीच पहिली पसंती असते. पण दरात अशी वाढ झाली तर सामान्य ग्राहकासाठी सोन्याचं स्वप्न अधिकच दूर होईल. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, सोनं खरंच इतकं महाग होईल का? तुमचं मत आम्हाला नक्की कळवा कॉमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. तुम्ही पाहता SHEGAON LIVE. पुन्हा भेटूया अपडेट, तोपर्यंत नमस्कार.